नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात खाजगी पोलीस कापतात ई चलान, अड्याळ पोलीस स्टेशन समोरील प्रकार, व्हिडिओ झाला व्हायरल. अड्याळ पोलीस स्टेशनच्या समोरील प्रकार, वाहतूक कर्मचारी उभा असताना देखील खाजगी व्यक्तीच्या हातात ई चलान मशीन कशी, अड्याळ पोलीस स्टेशनचा खाजगीकरण झाला का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या संदर्भात एक व्हिडिओ देखील प्रसार माध्यमावर व्हायरल होत आहे. भंडारा जिल्ह्यातील महत्त्वाचा पोलीस स्टेशन म्हणून अड्याळ पोलीस स्टेशनला संबोधले जाते. भंडारा पवनी महामार्गावर हा पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनच्या समोर बॅरिगेट लावून ट्रॅफिक पोलीस येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाची तपासणी करतात. पण यात त्यांच्या सोबतील खाजगी व्यक्ती असून त्यांच्या हातात ई चलान मशीन आहे. इतकेच नाही तर जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना हा व्यक्ती हात देऊन थांबवून त्याची चालान देखील कापतो. हा संपूर्ण प्रकार पोलीस स्टेशन समोर होत असताना देखील ठाणेदार काय करतात हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. इतकेच नाही तर दुसरा व्यक्ती देखील खाकी पॅन्ट घालून रस्त्यावर उभा असतो व येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करताना दिसतो. त्यामुळे या खाजगी व्यक्तींना इतके अधिकार दिले तरी कोणी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी चौकशी करून कारवाई केली जाणार असे सांगितले, पण कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला आहे. तर आता या संदर्भात खासदार प्रशांत पडोळे यांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे.
अड्याळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत काही प्रायव्हेट लोक तिथं गाड्या थांबवून वसुली करत आहेत आणि हे प्रत्यक्षदर्शी तिथं ठाणेदार यांच्या समोर ते कारवाई होत आहे. मला काही दिवसापासून आमचे जे तिथले कार्यकर्ते आहेत आणि तिथले लोकल लोक आहेत, अड्याळच्या हद्दीतील, अड्याळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील, हे वारंवार तक्रारी येऊन राहिले का असे लोक तिथं ते गाड्याकडून वसुली करत आहेत आणि तेही अड्याळ पोलीस स्टेशनच्या समोर. आज आम्ही अशी पोलीस अधीक्षकांना विनंती करतो, असा प्रकार घडायला नको. लोकांची लूटमारी प्रायव्हेटच्या हाताने आणि जे मशीन आहे पावती फाडणारी ते प्रायव्हेट लोकांच्या हातामध्ये कशी काय गेली, त्यावर चौकशी करायला हवं आणि चौकशीनंतर ते दोषी आढळले तर त्यांच्यावर सक्त अशी कारवाई सरकारने करायला पाहिजे.